नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचा अथांग महासागर, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चैत्यभूमी दादर येथे उपस्थित राहिले. महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशातील तमाम अनुयायी या ठिकाणी आज अभिवादन करण्यासाठी उपस्थित झाले. विविध क्षेत्रातील मंडळी देखील उपस्थित असून राज्याचे नवनियुक्त मुख्यमंत्री यांनी अनुयायांशी संवाद साधला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना म्हणाले, भारत हा जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था होते. याचे सर्व श्रेय जे कोणाला द्यायचे असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान आपल्याला दिले त्याचे आहे. तसेच जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर व सर्वात उत्तम संविधान जर कुठले असेल तर ते भारताचे संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक, आर्थिक परिवर्तन घडवण्याचे मूलमंत्र घेऊन तयार करण्यात आले. त्यामुळे आज कुठलीही समस्या देशाच्या पुढे आली तरी समस्याचे निदान हा उपाय हा भारतीय संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. गौतम बुद्धांनी धम्माच्या माध्यमातून जो समतेचा, बंधुतेचा संदेश दिला तो संदेश देखील आपण संविधानातून अंगीकारला हे आपल्याला पाहायला मिळते. अजित पवार अभिवादन करताना म्हणाले, मानवतेच्या कल्याणाचा मार्ग ज्यांनी जगाला दाखवला असे युग पुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो. देशाला एकतेचा, समानतेचा, बंधुत्वाचा नात्यांनी बांधण्याची ताकद बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात आहे. जनतेने प्रचंड बहुमताने निवडून दिलेले हे महायुतीचे सरकार बाबासाहेबांच्या संविधानावर चालेल. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अभिवादन करताना म्हणाले, आपण जेथे माणुसकीचा धर्म पाहण्यासाठी जमलो आहोत, चंद्र, सूर्य, सत्य या तीनच गोष्टी जगात परमानंट आहेत. चौथी गोष्ट परमानंट कोणती असेल तर ती बाबासाहेबांचे संविधान आहे. अशा प्रकारे सर्वांनी चैत्यभूमी दादर येथे महामानवास आदरांजली अर्पित केली.
व्यवस्था आज भारत झालाय, जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतोय, याचं सर्व श्रेय जर कोणाचं असेल तर ते श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं हे श्रेय आहे.
मी तर असं म्हणेन की जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक, आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलं.
सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. उपस्थित असणाऱ्या सर्वांना राज्यातल्या, देशातल्या कानाकोपऱ्यातनं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी चैत्यभूमीवर लोटलेल्या अथांग जनसागराचं देखील मी स्वागत करतो, त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. देशाला एकतेच्या, समतेच्या, बंधुत्वाच्या नात्याने बांधण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांमध्ये, त्यांनी दिलेल्या संविधानामध्ये आहे आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या विचारांना आणि भारतीय संविधानाला देखील मी वंदन करतो.
पत्रकार मित्रांनो, महामानव आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. आज खरं म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले आणि त्या सर्वांनाच माझा आदरपूर्वक जय भीम.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.